सानप हिंगोली निळीपट्टी 61 किलो वजन गट कुस्तीला प्रारंभ.
शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे हलगी बांधा. कोल्हापूरची रणहलगी म्हणतात याला. बाप्पा आवळेची हलगी, कोल्हापूरची हलगी.
चालू कुस्तीनंतर संदीप सुनकुले सातारा लालपट्टी, सागर सूर्यवंशी धाराशिव निळीपट्टी आपण तयार राहायचं आहे चालू कुस्तीनंतर.
चालू कुस्तीनंतर स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि ओम हिप्परकर सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचा आहे.
विष्णू तात्पुरे लातूर लाल कास्टमध्ये या. आदित्य शहारे भंडारा निळा कास्टमध्ये ताबडतोब या. विष्णू तात्पुरे लातूर, आदित्य शहारे भंडारा या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले विजय सोरडे नाशिक जिल्हा हे पैलवान विजयी.
मधल्या स्पेसमध्ये जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी बसून घेतलं तरी चालेल.
विष्णू तात्पुरे लातूर आलेले आदित्य शहारे भंडारा पहिला पुकार. भंडारा टीम मॅनेजर नोंद घ्या.
सर मॅट एक 2 मिनिटं पाहुणे येऊ राहिले.
अभिजित दादा खोसे, सुरेश भाऊ बनसोडे, अंकुश मोहिते, निलेश बांगरे, सागर मंतरकर आणि यांना घेऊन आले बंडा मडाळे. मॅट क्रमांक 1 वर सागर गुंजाळ.
पहिलवान टीव्ही हलतोय तो.
पैलवान रेड रेड कशो. हो हो हो.
Check hello check hello.
हो, मान्य श्री अभिजित दादा खोसे, मान्य श्री सुरेश भाऊ बनसोडे, मान्य श्री अंकुश मोहिते, मान्य श्री निलेश बांबरे, मान्य श्री सागर भाऊ
टेक्निकल
उडेकर, पैलवान
मॅच
सुपरविजन,
बंडाभाऊ मोडळे,
क्रमांक 1 वरती
अविनाश शिंदे
टेक्निकल सुपरविजन
पाहुणे येत आहेत.
बीड विजय झालेला आहे.
शैलेश
संदीप शिंदे
सागर मुसळकर,
जयवाल सातारा विजय.
सातारा लाल पट्टीमध्ये या.
पांडुरंग माने सांगली,
सागर सूर्यवंशी धाराशिव निळ्या पट्टीमध्ये या.
विष्णू तात्पुरे लातूर लाल कास्टमध्ये हात वरती करा.
जेवण शिंदे.
आदित्य शहारे भंडारा निळ्या कास्टमध्ये पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागते. यानंतरची कुस्ती लागेल ज्ञानेश्वर चौधरी धुळे लाल कास्टूम, आकाश माने सातारा निळा कास्टूम, गोपाल गोडसे वाशिम लाल कास्टूम, रितेश मुळी पुणे जिल्हा निळा कास्टूममध्ये तयार. संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये, ओंकार लोंढे सांगली निळा कास्टूममध्ये तयार आहे.
हो बॉन्सर, 2005 सालचा महाराष्ट्र केसरी सईद चौस यांचं आगमन झालेला, ज्यांना बीड जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली, असा एक देखना पैलवान हजर झालेला सईद अली बिन चाऊस. Welcome पैलवानजी, welcome. बॉन्सरनं ओळखलंच नाही, ओळखलं. <laughs> इंदापूरचा अधिवेशन यानंच गाजवलं आणि आपल्या बीड जिल्ह्याला मानाचं पान मिळवून दिलं, मराठवाड्याला मानाचं पान मिळवून दिलं. असा महाराष्ट्र हजर झालेला, आपलं हार्दिक स्वागत आहे.
ज्ञानेश्वर चौधरी धुळे लाल कास्टूममध्ये तयार आहे. आकाश माने सातारा निळा कास्टूममध्ये तयार आहे. गोपाल धुले सोलापूर लाल कास्टूम, हनुमंतराव भुटनर हिंगोली निळ्या कास्टूममध्ये, शुभम मगर सोलापूर लाल कास्टूम, कुणाल देवकर धाराशिव निळ्या कास्टूममध्ये, जगन्नाथ वाकोडे जळगाव लाल कास्टूम, विनायक वास्कर कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये, आदित्य
संपलेल्या कुस्तीमध्ये मनीष इंगळे अकोला विजयी.
पाटील सोलापूर लाल कास्टूम, सूरज माने ठाणे ग्रामीण निळ्या कास्टूममध्ये, शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम.